मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज पळशी या ठिकाणी आलेलो आहे. पळशीमध्ये सिद्धनाथ मंदिर, सिद्धनाथ देवस्थान पळशी या ठिकाणी आहे. तर हे मंदिर अतिशय पुरातन मंदिर आहे. 1920 साली मंदिर बांधलेलं आहे. आणि ह्या बाजूचा परिसर पहा, अतिशय सुंदर असा परिसर आहे. अतिशय सुंदर असं देखणं मंदिर आहे, कोरीव काम केलेलं आहे. अतिशय भव्य आणि देखणं असं मंदिर आहे. आणि हे मंदिर सांगली जिल्ह्यापासून 68 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हा जो समोर तुम्हाला गाडी गेलेली दिसते तर तो रोड हा सांगली विजापूर रोड आहे. आणि पाठीमागं तुम्हाला दिसतंय हे पाठीमागचा परिसर आहे, जे तुमचं सिद्धनाथ मंदिर आहे त्याचा. आणि हा जो आहे तो पाठीमागचा दरवाजा आहे. तुम्हाला दोन द्वारपाल दिसतात पहा बाजूला. आणि हे दगडी कोरीव काम केलेलं आहे. आणि बाजूला हे तुम्हाला दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर पण अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. आणि त्यातील आतील परिसर आहे पहा, मंदिराचा आतील परिसर आहे. आणि तुम्हाला हे जे समोर दिसतंय हे दत्त मंदिर आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्ताचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि देखणं असं हे मंदिर आहे. तर जरूर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी भेट दिली पाहिजे.